सर्वांना आवडतील अशा पद्धतीच्या झटपट होणाऱ्या चवीला भारी अशा 3 रेसिपीज.
अशी रेसिपी अगदी लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना आवडेल, करायलाही सोपी आहे, अगदी कमी साहित्यामध्ये तयार होते. चला तर मग या खास रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी आपल्याला लागणार आहेत 4 उकडलेले बटाटे. बटाटे उकडल्यानंतर थंड करून घ्यायचे, जास्त पाणी नको बटाट्यामध्ये. आता सुरुवातीला ते कट करून घ्यायचे, त्यानंतर मॅशरच्या सहाय्याने मॅश करून घ्यायचे आहेत. बटाटे पूर्णपणे मॅश झाल्यानंतर यामध्ये चवीनुसार हिरवी मिरचीचा ठेचा घालायचा आहे आणि 3 ते 4 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे. कॉर्नफ्लॉवर नसेल तर मैदा वापरू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता हे पिठासारखं मळून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर करायचा नाही आहे. हाताला थोडंसं तेल लावून तर हे मिश्रण जे आहे आपल्याला मळून घ्यायचं आहे. मिश्रण मळून तयार आहे. आता हात स्वच्छ धुवून घ्यायचे आणि हाताला तेल लावून छोटे छोटे गोळे याचे तयार करून घ्यायचे. तुम्ही हवं तर फ्रेंच फ्राईजचा आकार देखील देऊ शकता, लांबट रोल बनवू शकता, पण इथे छोटे छोटे बॉल मी बनवून घेते. तर सगळे बटाट्याचे बॉल्स बनवून तयार झालेले आहेत. आता मस्त तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आणि सुरुवातीला गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. साधारण 1-2 मिनिटांनंतर गॅसची फ्लेम मध्यम आचेवर करून हे जे पोटॅटोचे बॉल्स आपण तयार केलेत ना, ते छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. बघू शकता मस्त असे ते तयार झालेले आहेत. वरतून छान कुरकुरीत आणि आतून मस्त सॉफ्ट असे तयार होतात. अगदी तळायलाही जास्त वेळ लागत नाही. 2 बॅचेसमध्ये मी सगळे पोटॅटो बॉल्स तळून घेतलेले आहेत आणि तळल्यानंतर पूर्णपणे थंड होऊ द्या. मग हवं तर तुम्ही याची भाजी देखील बनवू शकता. आपला नेहमीचा मसाला, कांदा, टोमॅटो, आलं लसूण घालून मसाला तयार करायचा आणि मसाला चांगला परतून घेतला तेलात की हे पोटॅटो बॉल्स त्यामध्ये टाकून मस्त अशा पद्धतीची नवीन प्रकारची बटाट्याची भाजी तुम्ही करू शकता. पण इथे मी मुलांसाठी झटपट असा हा स्नॅक्सचा प्रकार करत आहे, त्यामुळे एका डब्यामध्ये हे पोटॅटो बॉल्स घालायचे आणि त्यामध्ये तुमच्या आवडीचे सॉस घालायचे. हलकंसं हलवून लगेचच हा स्नॅक्स तुमचा तयार झाला, एकदम चटपटीत आणि टेस्टी. रेसिपी आवडल्यास नक्की करून पहा. आज भाजीला काय करावं ते सुचत नव्हतं, तर मी माझ्यासाठी बनवली ही खास चटपटीत रेसिपी. तर गव्हाचं पीठ तर मळलेलंच होतं, तर एक मोठा उंडा घेतला, त्याला गव्हाचं कोरडं पीठ लावायचं आणि शक्य होईल तेवढी पातळ चपाती याची लाटून घ्यायची आहे. तर सकाळी भाजीला मेथीची भाजी केली होती आणि ती लगेचच संपून गेली, डब्याला दिली. तर आता माझ्या एकटीसाठी काय करायचं, तर मी ही खास रेसिपी बनवली. आपण पण आपल्यासाठी काहीतरी स्पेशल बनवलं पाहिजे नाही का? आपण घरातील अगदी लहानांपासून मोठ्यांसाठी त्यांच्या आवडीच्या रेसिपीज बनवतो, मग आपल्यासाठी पण काहीतरी बनवलं पाहिजे नाही का? तर त्यासाठी मस्त ही खास हेल्दी अशी रेसिपी. तर चपाती लाटून घेतली, दोन्ही बाजूला त्याला गव्हाचं कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे गव्हाचं पीठ थोडं जास्तच लावायचं आहे आणि मग ते व्यवस्थित झटकून घ्यायचं आहे आणि मग या चपातीच्या घड्या घालून घ्यायच्या आहेत, ज्या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये करत आहे त्यानुसार.
तर अशा पद्धतीने घड्या घालून घेतल्या की दोन्हीकडचा थोडा थोडा भाग कट करून घ्यायचा आहे आणि एकदम पातळ पातळ स्लायसेस याचे तयार करून घ्यायचे आहेत, म्हणजेच कट करून घ्यायचे आहेत. तर मस्त लेअरचे हे स्लायसेस आपले इथे तयार झालेले आहेत, बघू शकता अशा पद्धतीने. तर हे करण्याआधीच मी साधारण 2-3 ग्लास पाणी कढईमध्ये उकळायला ठेवलं होतं. आता पाण्याला पण चांगली उकळी आलेली आहे. या स्टेजला यामध्ये फक्त 1 टीस्पून तेल घालायचं आहे आणि तयार केलेले हे जे स्लायसेस आहेत ना गव्हाच्या पिठाचे ते यामध्ये घालायचे आहेत आणि मोठ्या आचेवर किंवा मध्यम आचेवर एक 5 ते 6 मिनिटं हे शिजवून घ्यायचे आहेत. तोपर्यंत भाज्या देखील मी इथे कट करून घेतल्यात. आता हे मस्तपैकी शिजलेलं आहे, लगेचच चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यावर थंड पाणी टाकायचं किंवा थंड पाण्यामध्ये हे घालायचं आहे, म्हणजे cooking प्रोसेस थांबली पाहिजे आणि लगेच परत चाळणीमध्ये काढून ठेवायचं आहे. आता लगेचच कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल गरम करायचं आणि यामध्ये घरात उपलब्ध असलेल्या भाज्या घालायच्यात आणि मोठ्या आचेवर 1-2 मिनिटं परतून घ्यायचे आहेत. यामध्ये मी पातीचा कांदा, शिमला मिरची, टोमॅटो, गाजर आणि मक्याचे दाणे वापरलेले आहेत. तुमच्याकडे फक्त कांदा टोमॅटो असला ना तरीही चालेल, फक्त टोमॅटोची साल इथे वापरायची आहे. आणि बघू शकता 2 मिनिटं हे चांगलं परतून घेतल्यानंतर यामध्ये 1 पॅकेट पास्ता मसाला, त्याचबरोबर 1 टीस्पून आलं लसूण पेस्ट आणि 1 टीस्पून रेड चिली सॉस घालायचा आहे आणि हे परतून घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे हे सगळं काही नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही फक्त इथे लाल तिखट, गरम मसाला, मिरेपूड, जिरेपूड आणि आमचूर पावडर घालून देखील ही रेसिपी करू शकता, तशी पण मस्त लागते. व्यवस्थित सगळं परतून घेतल्यानंतर यामध्ये तयार केलेला हा जो गव्हाच्या पिठाचा पास्ता आहे तो घालायचा आहे. हो, आपण इथे मस्त हेल्दी असा हा गव्हाच्या पिठापासून पास्ता तयार केला आहे. आता गॅसची फ्लेम कमीच आचेवर ठेवून 1-2 मिनिटं हे परतून घ्यायचं आहे आणि सगळ्यात शेवटी यामध्ये भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कांद्याची पात घालून हा तुमचा हेल्दी असा पास्ता तयार झाला. आता मला तर हे पाहून खूप भूक लागली आहे, तर मी झटपट आता हे खाते. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की करून पहा. तर अगदी भरपूर भाज्या घालून तुम्ही मुलांच्या टिफिनला देखील अशी ही हेल्दी रेसिपी देऊ शकता, मुलं देखील आवडीने खातील. आज मी माझ्यासाठी बनवलेला आहे. चला तर मग रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
असं व्हेज मंचुरियन घरी बनवता आलं की बाहेर जाऊन खायची काय गरज नाही का? चला पाहूया झटपट आणि परफेक्ट रेसिपी. सगळ्यात आधी ह्या ज्या भाज्या दिसत आहेत ना त्या स्वच्छ धुवून घ्यायच्यात आणि कोरड्या करून घ्यायच्यात. कपड्याने पुसून घ्या किंवा फॅन खाली ठेवा. त्याचबरोबर पत्ताकोबी चॉप झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं मीठ घालून 5 मिनिटं ठेवायचं. त्यानंतर कोबीला पाणी सुटतं, ते पिळून घ्यायचं आहे आणि ते पाणी वेगळं ठेवायचं, ते आपण या रेसिपीमध्ये वापरणार आहोत. भाज्या कोरड्या असणं खूप महत्त्वाचं आहे, तेव्हाच आपले मंचुरियन बॉल व्यवस्थित तयार होतात आणि कुरकुरीत ते होतात, तळल्या जातात छानपैकी आणि जास्त प्रमाणात त्यामध्ये मैदा किंवा कॉर्नस्टार्च वापरावा लागत नाही. आता इथे दिलेले सगळे मसाले यामध्ये घालायचे आहेत आणि 2:1 या प्रमाणामध्ये कॉर्नस्टार्च किंवा कॉर्नफ्लॉवर आणि मैदा वापरायचा आहे.
साधारण मला इथे 6 चमचे कॉर्न स्टार्च आणि 3 चमचे मैदा लागलेला आहे.
अशा पद्धतीचं हे पीठ मळून घ्यायचं आहे. त्यानंतर छोटे छोटे बॉल्स बनवून घ्यायचे. हवं तर थोडंसं हाताला तेल लावून हे बॉल तुम्ही बनवू शकता. आता तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आहे आणि गरम तेलामध्ये हे बॉल्स सोडायचे आहेत. आणि साधारण सुरुवातीला 1-2 मिनटं गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम आचेवर करून हे मंचुरियन आपल्याला चांगले क्रिस्पी होईपर्यंत, छान रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. यामध्ये मी रंग वापरलेला नाही आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही लाल रंग वापरू शकता. तर बघू शकता एक बॅच तळायला साधारण एक 5 ते 6 मिनिटं लागतात. मस्त कुरकुरीत असे हे मंचुरियन आपले तळल्या गेलेले आहेत, एकही तेलामध्ये फुटलेला नाहीये. अशाच पद्धतीने मी सगळे मंचुरियन जे आहेत तळून घेत आहे. बघू शकता सर्व प्रकारच्या भाज्या घातल्यात वेगवेगळ्या रंगाच्या, तर मस्त सुंदर दिसतायत. आता कढईतलं तेल काढून घेतलंय. साधारण फक्त 2 टेबलस्पून तेलामध्ये कांदा, शिमला मिरची आणि गाजर बारीक कट करून घालायचं. साधारण एक छोटी वाटी घेतलेला आहे आणि मोठ्या आचेवरच तेलामध्ये हे परतून घ्यायचं. हलकंसं परतल्यानंतर यामध्ये red chilli sauce, tomato ketchup, आलं लसूण पेस्ट, सोया सॉस आणि थोडंसं विनेगर किंवा लिंबाचा रस घालायचा आहे. आणि व्यवस्थित परतल्यानंतर यामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. जे कोबीचं पाणी घेतलं होतं ना पिळून, त्यामध्येच ते मिक्स करून कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. आता मी इथे थोडेसे ग्रेव्हीवाले मंचुरियन करत आहे, त्यासाठी पाणी घातलं आहे. 2-3 मिनटं ते होऊ दिल्यानंतर यामध्ये मंचुरियन बॉल घालायचे, ते देखील 1-2 मिनटं होऊ द्यायचे आणि मस्त गरमागरम हे सर्व करायचे. त्याआधी मस्त बारीक चिरलेली कांदा पात यावर घालायची आहे. तर अगदी बाहेर मिळतात ना त्यापेक्षा भारी चवीचे आपले हे घरच्या घरी तयार झालेले आहेत व्हेज मंचुरियन. चवीला अप्रतिम. नक्की करून पहा रेसिपी. धन्यवाद.